नमस्कार मित्रांनो, पाहताय ना व्हिडिओ पाहायलाच पाहिजे. तर आज आठवड्याचा पहिलाच वार आणि निघालो होतो ऑफिसला. निळ्या शुभ्र आकाशामध्ये वाऱ्यांची झुळझुळाट चालली होती. पुढे आल्यानंतर भलं मोठं ट्रॅफिक जाम दिसल्यानं गाडी सर्व्हिस रोडनेच घेतली. सर्व मेंबर टाइममध्ये निघाले होते, परंतु अचानक लागलेल्या ट्रॅफिक जाममुळे जिथून रस्ता भेटेल तिथून सर्व मेंबर गाड्या काढत होते. भली मोठी लागलेली रस्त्याला रांग पाहून ट्रॅफिकमध्ये लागलेल्या मेंबरच्या मुखातून अगदी अभंगाचे स्वरच उमटत होते. त्यानंतर कसाबसा पुढे निघून ऑफिसला पोहोचलो. ऑफिसमध्ये आल्यानंतर थोडं काम उरकून चहासाठी निघालो. चहा पिणारा एकटाच होता, पण साथीला 5 जण होते. दिवसभरातलं काम उरकून संध्याकाळी परतीच्या प्रवासाला सुरुवात केली आणि पुढे निघालो. परतीचा प्रवास करत असतेवेळी झेडपीचे इलेक्शन जवळ आल्यामुळे सर्व्हिस रोडचं काम अगदी जोरामध्ये सुरू होतं. धुरळा उडवत उडवत सर्व काम मोठ्या उत्साहात चालू होतं. वरुण राजांनी अचानक हजेरी लावल्याने रस्त्याच्या कडेला भली मोठी रांगच लागली होती. त्यामुळे पुढील व्हिडिओ करण्यास भेटला.